आणि बघा नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा फायनलसाठी पात्र झाले आणि त्यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपये धन्यवाद. गाडी आली बघा बिंदोरचे कृपया लोखाने लाडू उजवी साईड धन्यवाद.
गाडी आला बिजर जमा. हा आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद. काय दिलं? जयशंकर प्रसन्न मुक्काम चांदई यांना जोड या ठिकाणी. जय हनुमान प्रसन्न संगम सोनावले मालवाडी. चला तयार लागा. हा नावनोंदणी बंद झाले, कुणी गाडी जमून येऊ नका. मी सर्व छकड्यावाल्यांना विनंती करतो, नंतर गाड्या नाही झाल्या तर अंधार होतो आपल्याला. गाडी आली बघा.